तर हॅलो फ्रेंड्स, मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलं आहे आम्ही तुमच्यासाठी एक two B H K flat. Location आहे आपलं आजचं पाथर्डी फाटा गवळाणे रोडला बोंडे नगरमध्ये. पाथर्डी सर्कलपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी आपल्याकडे एक टू बी एच केचा resale flat आहे, जो की अतिशय सुंदर प्रकारे डिझाईन केलेला आहे, जो की आपण आज पूर्ण बघणार आहोत आणि त्याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपले लोकेशन जे की आहे गवळाणे रोड पाथर्डी फाटा. आपल्या प्रोजेक्टपासून मुंबई आग्रा हायवे हा फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी शाळा, कॉलेज, मेडिकल फॅसिलिटी किंवा मार्केट यासाठी जास्त लांब जायची गरज पडणार नाही आहे. आणि त्याचप्रमाणे डीमार्ट देखील आपल्या प्रोजेक्टपासून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. या ठिकाणी आपल्याला टू बी एच केचा नऊशे पन्नास स्क्वेअर फीटचा फ्लॅट बघायला मिळणार आहे, जो की सेमी फर्निश फ्लॅट असणार आहे. तर कुठलाही वेळ वाया न घालवता आपला आजचा हा प्रोजेक्ट बघूया, चला. तर सर्वात प्रथम म्हणजे आपली ही पार्किंग, प्रत्येकाला सेपरेट अलॉटेड पार्किंग मिळणार आहे, ज्यामध्ये आपला फ्लॅट आहे चारशे चार नंबरचा, त्याची देखील पार्किंग बघूया. तर ही आहे आपल्या या फ्लॅटची पार्किंग. फ्लॅट नंबर आहे चारशे चार. चांगली मोठी पार्किंग आहे, जवळपास तुम्हाला शंभर स्क्वेअर फीटची पार्किंग आपल्या या फ्लॅटसाठी बघायला मिळते. बाकी आपल्या पार्किंगमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे देखील प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की आपण या बाजूला बघू शकतो. तर असं झालं आपला हा पार्किंगचा एरिया. आता पुढे काय काय आहे ते देखील बघूया, चला. तर ही आहे तुमची एंट्रन्स लॉबी. सुरुवातीला इथे आपल्याला हे सेफ्टी गेट प्रोव्हाइड केलेले आहेत. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी पण आपल्याला बरीचशी मोकळी जागा बघायला मिळते. बाजूला आहे आपला जिना आणि या ठिकाणी आहे आपली लिफ्ट. आता सर्वात महत्त्वाचा आहे आपला फ्लॅट, तो देखील बघूया, चला. तर आता आलोय आपण आपल्या चौथ्या मजल्यावरच्या ठिकाणी आहे आपला हा two B H K flat. एका मजल्यावर आपल्याला चार फ्लॅट बघायला मिळतात. समोरच्या बाजूला जिना, इकडे लिफ्ट, या ठिकाणी दोन फ्लॅट आहे आणि पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी हे दोन फ्लॅट असणार आहे. त्यातील हा आहे आपला चारशे चार नंबरचा two B H K flat. Size बघायला मिळते आपल्याला साडे नऊशे स्क्वेअर फीट. सुरुवातीला आपला हा मेन एंट्रन्स एरिया वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आणि मेन म्हणजे इथे आपला एक सेफ्टी डोअरसुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. हे आपलं मेन डोअर आहे. थिकनेस आपण बघू शकतो, पन्नास एम एमची थिकनेस या ठिकाणी मिळते. युरोपा कंपनीचे लॉक आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय सोळा फूट, चांगली मोठी लेंथ तुम्हाला या ठिकाणी मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि सर्व एल ई डी लाईटिंग आपल्याला त्याच्यामध्ये फिटिंग करून दिलेली आहे. आता या फ्लॅटमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी दिसत आहेत, या तुम्हाला फ्लॅटसोबतच मिळणार आहे, कारण की सेमी फर्निश फ्लॅट आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो ते आपल्याला एक कर्टन्स बघायला मिळत आहेत. याच ठिकाणी देखील आपल्याला इथे कर्टन्स प्रोव्हाइड केलेले आहेत, हे तुम्हाला हे सर्व फ्लॅटसोबतच मिळणार आहे. बाकी तुमचा लिव्हिंग एरियामध्ये चांगला प्रकाश पडणार आहे, त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एक अटॅच बाल्कनी मिळते आणि बाल्कनीसाठी ते आपल्याला टू वेचा फ्रंट डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. बाल्कनीमध्ये आल्यावर आपण या ठिकाणी बघू शकतो, एक तर आपल्याला पूर्ण कवर्ड बाल्कनी मिळते आणि त्यासोबत आपल्याला समोरच्या बाजूला सेफ्टी ग्रिल्स आणि विंडो देखील या फ्लॅटमध्ये मिळणार आहेत. आणि विंडो पण जर बघितल्या, वन वे विंडो आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. या ठिकाणी मिळणारा व्ह्यू अतिशय सुंदर आहे. निसर्गरम्य वातावरण आपल्याला या फ्लॅटच्या भोवताली बघायला मिळतं. म्हणजे पाठीमागच्या साईडला पांडवलेणी आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला पूर्ण ग्रीनरी बघायला मिळते. आणि त्यानंतर तुमच्या लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर तर हे आहे तुमचं किचन. चांगलं मोठं किचन तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलं आहे. म्हणजे जवळपास नऊ फूट बाय बारा फुटाचं किचन तुम्हाला या ठिकाणी मिळतं आहे. त्यासोबत आपण किचन जर बघितलं तर वास्तूप्रमाणेच प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला या किचन ट्रॉल्या देखील प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे लॉफ्ट मिळतोय, तो देखील आपल्याला पूर्ण कव्हर करून दिलेला आहे. भिंतीवर आपल्याला सर्व ठिकाणी टाईल्स बघायला मिळत आहे. त्यासोबत आपल्या किचनमध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. किचनमध्ये आपल्याला चांगला प्रकाश बघायला मिळतोय, त्याचं कारण म्हणजे समोरच्या बाजूला एक विंडो आहे, त्यासोबतच आपल्याला या किचनला अटॅच असणार आहे इकडे ही बाल्कनी. ही बाल्कनी देखील पूर्ण कवर्ड आहे. साईडला पूर्ण आपल्याला इथे सेफ्टी रेलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि मेन म्हणजे आपण समोरच्या बाजूला आपल्याला पांडवलेणी देखील बघायला मिळते. तर असं झाला आपला हा किचनचा पार्ट. किचनच्या समोरच्या बाजूला आहे बेसिन. बेसिनच्या बाजूला आपण सुंदरशा टाईल्स बघू शकतो. ग्रे कलरमध्ये पूर्ण आपल्याला इथे टाईल्स बघायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट मिळत आहे. त्यानंतर या ठिकाणी आहे आपले दोघे बेडरूम. त्यातील हा आपला फर्स्ट बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. आणि साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय अकरा फूट, चांगली मोठी साईज मिळते. या ठिकाणी आपल्याला फिक्स कबर्ड देखील प्रोव्हाइड केलेले आहेत, जी आपण साईज हाईट बघू शकतो. बाकी आपल्याला या ठिकाणी देखील एक विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला या बेडरूममध्ये देखील मिळणार आहे. हा आपला मास्टर बेडरूम आहे, ज्याला अटॅच इथे आपल्याला हेच आपलं सेकंड वॉशरूम बघायला मिळतं.
तर असा झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. इथून पुढे आल्यानंतर या बेडरूमच्या बाजूलाच आपल्याला आपला हा सेकंड बेडरूम बघायला मिळतोय. साईज तुम्हाला या ठिकाणी देखील चांगली बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला दहा फूट बाय दहा फुटाचा तुमचा हा सेकंड बेडरूम बघायला मिळतो. या ठिकाणी देखील आपल्याला एक विंडो मिळते, ते त्यासोबतच या ठिकाणी आपल्याला इथे एक बाल्कनीचा ॲक्सेस मिळतोय. एक ॲक्सेस आपल्याला किचनमधून आहे आणि आपला हा सेकंड ॲक्सेस जो आपल्याला या बेडरूममधून मिळणार आहे. तर असा असं पूर्ण आपला आजचा टू बी एच के flat आहे. लोकेशन आहे आपला आजचं भोंडेनगर, गवळाणे रोड, पाथर्डी फाटा, नाशिक. या ठिकाणी आपल्याकडे नऊशे पन्नास स्क्वेअर फीटचा हा टू बी एच के आहे आणि प्राईस असणार आहे पस्तीस लाख रुपये आणि तेही निगोशिएबल आहे, थोडंफार त्याच्यामध्ये कमी देखील होऊन जाईल. मला जर फ्लॅटची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असं होतं आपला आजचा टू बी एच के flat. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.